तर नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत इंदापूर तालुक्यातील पडस्थळ या छोट्याशा गावामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण इथे आपल्या एका केळीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर शेतकऱ्यांशी आपण संवाद साधूया थोडासा आणि शेतकऱ्यांना केळीच्या डागावरती समस्या होते तर त्याचं निदान त्यांना कसं भेटलं आणि त्याचे डाग कसे कमी झाले ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. समाधान हरिदास बोंगाणे,
ओके, हा गाव कोणतं इथं?
पडस्थळ.
पडस्थळ. तुमचा मोबाईल नंबर?
शहाण्णव पासष्ट चौसष्ट एकाहत्तर एकाहत्तर.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांना एक समस्या होती जी म्हणजे घाडावरती <clears throat> जी केळी असते त्याच्यावरती सालीवरती काळे डाग येत होते. तर त्या डागांसाठी आपण याला दिलं होतं kitomax. तर किटोमॅक्सचा रिझल्ट तुम्हाला कसा आला?
किटोमॅक्सचा रिझल्ट चांगला आहे. सत्तर ऐंशी टक्के तर डाग निघून गेलते पहिल्याच फवारणीत. तुम्ही हां तुम्ही म्हणताय दुसरे घेतलं तर क्लिअरच होऊन जाईल.
पूर्ण निघून गेलं. हा, दुसऱ्या फवारणीत. तर शेतकरी मित्रांनो, हे kitomax जे आपण वापरलं होतं आणि याचा रिझल्ट शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीने या प्लॉटवरती आलेला आहे आणि आपण असं प्रत्येक शेतकऱ्यांसोबत क्वालिटीचे औषधं वापरून चांगले रिझल्ट काढून देतो. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि इतर माहितीसाठी आपल्या चॅनलवरती टिकून राहा. तर तुम्हाला याच्यामध्ये बाकी काही समस्या नाही आता, माल वगैरे चांगला आहे, क्वालिटी.
नाही नाही, माल चांगला
किटोमॅक्सने तुम्हाला शायनिंग वगैरे दिसते का मालावरती?
दिसते सर बऱ्यापैकी.
शेतकरी मित्रांनो, याच्या दोन फवारणी घेतल्यानंतर शंभर टक्के याचा रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीचा येतो. पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला याच्यामधले पन्नास टक्के ते साठ टक्के डाग पूर्णपणे कमी झालेले दिसतील आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही एक फवारणी नंतर येताय त्याच्यानंतर पूर्णपणे डाग तुम्हाला क्लिअर झालेले दिसतील. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीशीर व्हिडिओ सोबत. धन्यवाद.